नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजचा विषय आहे तो शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातला. सध्या शरद पवार हे लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचार करतायत. सुप्रियासुळे यांना बारामतीची उमेदवारी मिळालेली असल्यामुळे सध्या बारामतीवर त्यांचं प्रामुख्याने लक्ष आहे. बारामतीमध्ये एका प्रचारसभेमध्येच त्यांनी असं म्हटलं, विशेषतः नरेंद्र मोदींची आठवण त्यांना आली की नरेंद्र मोदींनी काही वर्षांपूर्वी असा दावा केला होता की आपण राजकारणामध्ये जी काही वाटचाल केली आहे त्याच्यामध्ये शरद पवारांचं बोट धरून आपण ही वाटचाल केली. अर्थात त्यांचा म्हणण्याचा अर्थ असा असावा की शरद पवार यांच्या एकंदरीत जी काही त्यांची कारकीर्द आहे राजकारणामधली त्याकडे पाहून, त्यातले अनुभव जे आहेत ते पाहून ते पाहून त्यांनी वाटचाल केलेली असेल. म्हणजे शरद पवारांकडून काहीतरी त्यांनी घेतलं असेल, काहीतरी शिकले असतील, त्यातून ती वाटचाल केलेली आहे. पण नरेंद्र मोदी यांनी असं वक्तव्य काही वर्षांपूर्वी केलं होतं, मात्र आज पहा तेच नरेंद्र मोदी माझ्या विरोधामध्ये बोलतायत किंवा आज त्यांची दिशा बदललेली आहे, आज त्यांचे विचार बदललेले आहेत, असं शरद पवार यांनी सांगितलं. आता शरद पवार यांनी हे असं बोलणं एकदम नरेंद्र मोदींविषयी एक प्रकारचं भावनिक असं हे बोलणं आहे आणि हे बोलण्यामागची अनेक कारणं असू शकतात, पण त्याच्यामधले एक कारण हे असू शकतं की शरद पवार जे आहेत ते कुठेतरी अगतिक झालेले आहेत. एक तर अगतिकता ही कशामधनं आलेली असेल तर सध्या त्यांच्या पक्षाची जी स्थिती झालेली आहे, अजित पवार मोठा आमदार वर्ग हा बाजूला घेऊन सत्तेमध्ये सहभागी झालेत महाराष्ट्रामध्ये, आणि अशा परिस्थितीमध्ये शरद पवारांच्या सोबत जो काही पक्ष राहिला आहे तो पक्ष अत्यंत दुबळा झालेला आहे. अशा वेळेला त्यांनाही आठवण आली असेल मोदींची, कारण आज नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा पंतप्रधान बनण्याच्या दृष्टीने सगळीकडे देशभरामध्ये प्रचार करतायत. एकूणच भारतीय जनता पार्टीचा जोर कसा आहे हे आपण पाहतो आहोत आणि हे सगळं पाहिल्यानंतर त्यांनाही आठवण झाली असेल की ज्या नरेंद्र मोदींनी एकेकाळी आपल्याला गुरु मानलं, गुरुस्थानी मानलं किंवा आपलं बोट धरून त्यांनी वाटचाल केली असं त्यांनी म्हटलं, तेच आज आपल्या विरोधात उभे राहिलेले आहेत, आपला पक्ष त्यांच्यामुळे संपलेला आहे असं सांगण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला. त्यामुळे कुठेतरी ही अगतिकता जी आहे ती त्यांच्या या वक्तव्यातून दिसून आली. आणि अर्थात आता ते वयोवृद्ध आहेत, वयोमानानुसार त्यांना हे सगळं प्रचार जे आहे एवढ्या प्रमाणामध्ये हा झेपणंही शक्य नाही आणि त्यामुळे ही अगतिकता आली असावी आणि म्हणून ते तसं म्हणाले असावे.
दुसरा एक मुद्दा त्याच्यामधनं येतो तो म्हणजे शरद पवारांनी हे म्हटलं असलं तरी नरेंद्र मोदी यांनी काही वर्षापूर्वी निदान शरद पवारांबद्दल आदराने का होईना हे म्हटलेलं आहे की मी तुमचं बोट धरून वाटचाल केली राजकारणामध्ये, किंवा मी तुमच्याकडून काहीतरी शिकलो, तुमच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं मला सापडलं, तुमच्या अनुभवातून मला काहीतरी मिळालं, असं निदान त्यांनी कबूल तरी केलं. पण इतक्या वर्षामध्ये आज नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते, त्यानंतर आता दोन वेळा पंतप्रधान राहिले, पुन्हा तिसऱ्या वेळेला पंतप्रधान होण्याच्या दिशेने त्यांची वाटचाल सुरू आहे. अशा वेळेला शरद पवारांनी कधीही आपल्या या शिष्याचं, जर त्यांना ते शिष्य मानत असतील तर त्यांचं कौतुक केलेलं दिसत नाही की बाबा माझा शिष्य मुख्यमंत्री होता, तो आज पंतप्रधान झाला, दोन वेळा पंतप्रधान झाला, आंतरराष्ट्रीय स्तरावर एवढं नाव कमावलं, देशाचं एक वेगळं स्थान जे आहे ते निर्माण केलं, अशा या व्यक्तीबद्दल आपल्याला काहीतरी आदराने बोललं पाहिजे. किंवा ते तरी निदान म्हणू शकले असते की नरेंद्र मोदी यांनी माझ्याकडून काहीतरी घेतलं आणि त्यामुळे आज ते इथपर्यंत वाटचाल करू शकले, असं ते म्हणू शकले असते, तेवढा मोठेपणा दाखवू शकले असते, पण त्यांनी ते केलेलं नाही. त्यामुळे आज त्यांना हा हक्क होत हक्क त्यांना प्राप्त होत नाही की नरेंद्र मोदी एकेकाळी म्हणाले होते की ते माझं बोट धरून राजकारणामध्ये आले किंवा राजकारणामध्ये त्यांनी वाटचाल केली आणि आज मात्र ते माझ्या विरोधात बोलतायत. हे तेव्हाच बोलता आलं असतं जेव्हा स्वतः शरद पवारांनी त्यांचं कधीतरी कौतुक केलं असतं. पण आपण इतक्या वर्षाच्या काळात पाहतोय, म्हणजे शरद पवार त्यावेळेला म्हणाले त्या बारामतीच्या भाषणामध्ये की मी तेव्हा केंद्रीय मंत्री असताना भरपूर मदत केली, तेव्हा नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हा मी त्यांना मदत केली आणि आज मात्र त्याची परतफेड ते कशी करतायत बघा, असं त्यांचं म्हणणं आहे. पण आता ते पंतप्रधान झाल्यावर, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर कोणत्या प्रकारची मदत शरद पवारांनी केली? शरद पवार हे आणि इतर इंडिया अलायन्समधले पक्ष असतील किंवा इतर सुद्धा सगळे विरोधी पक्ष असतील, यांनी सगळ्यांनी कशा पद्धतीने आरोप केले नरेंद्र मोदींवर, त्यांनी केलेल्या कोणत्याही योजनेचं कधीच कौतुक केलं नाही, हे तर दिसतंय. मग निदान शरद पवारांनी तरी ती भूमिका घ्यायला हरकत नव्हती की ठीक आहे, काँग्रेस टीका करते, काँग्रेस कट्टर विरोधक आहे भारतीय जनता पार्टीची, पण आपण एकेकाळी नरेंद्र मोदींना मदत केलेली आहे, नरेंद्र मोदींनी सुद्धा आपली स्तुती केली आहे, आपल्या आपलं ऋण जे आहे ते मान्य केलेलं आहे. अशा वेळेला त्यांनी केलेल्या काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्या तरी मान्य करायला पाहिजे होत्या. बरं, इतक्या आता अजित पवार वेगळे झाल्यानंतर स्वतः अजित पवारांनी सांगितलं अनेक वेळेला शरद पवारांनी हा प्रयत्न केला की भारतीय जनता पार्टीसोबत जावं आणि आयत्या वेळेला त्यांनी माघार घेतली.
मग हे काय होतं नेमकं? जर नरेंद्र मोदींबद्दल तुमच्या मनात विरोध आहे म्हणून ते झालं, नाहीतर तुम्हाला नरेंद्र मोदींसोबत जाता आलं असतं, भाजपासोबत जाता आलं असतं, पण तुम्ही गेला नाहीत. तो मोठेपणा दाखवता आला असता की बाबा आपला शिष्य ज्याने एकेकाळी कबूल केलं, आपलं बोट धरून ज्याने वाटचाल केली असं म्हणतोय, पण आज तो यशस्वी होत असेल तर निदान त्याचं कौतुक करूया किंवा निदान त्याच्याबरोबर जाऊया एकदा, त्याच्यासोबत आपण वाटचाल करूया. आता आता त्यांनी त्यांचा मार्ग निवडलेला आहे, लोकांनी त्यांचा मार्ग उचलून धरलेला आहे, त्यांची विचारधारा उचलून धरलेली आहे, लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे सलग दोन वेळेला, मग अशा वेळेला आपण त्यांच्यासोबत जाऊ असा विचार का केला गेला नाही? त्यामुळे मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की ही फक्त अगतिकता आहे. आज हे दाखवण्याचं आहे की बाबा माझा एकंदरीत कारकीर्द पाहून यांनी वाटचाल केली, पण आज मात्र माझ्या विरोधात आलेत, विरोधात उभे राहिलेत, माझा पक्ष संपवायला निघालेत. तुम्हाला जाण्याची संधी होती, पण कदाचित शिष्याला एवढा मोठेपणा मिळतोय गुरुपेक्षाही, आणि ज्याला जो गुरुस्थानी होता त्याला कधी पंतप्रधान होता आलं नाही, पण शिष्य मात्र पंतप्रधान झाला, दोन वेळा पंतप्रधान झाला, तिसऱ्या वेळेला पंतप्रधान होण्याच्या दिशेने वाटचाल करतोय. हे आवडलेलं नाहीये का, किंवा याचं दुःख होत आहे का, याची काही वेदना आहे का, असाही मनामध्ये प्रश्न येतो. तिकडे अजित पवार सुद्धा अगदी तीच परिस्थिती आहे. अजित पवार हे सुद्धा शरद पवारांचं बोट धरूनच पुढे आले. त्यांनी वाटचाल शरद पवारांचा सगळा अनुभव पाहत, शरद पवारांचं राजकारण पाहत त्यांची वाटचाल झालेली आहे. पण अनेक वर्ष त्या पक्षात राहिल्यानंतर त्यांना लक्षात आलं की आपला गुरु जो आहे हा आपल्याला काहीच संधी देत नाही, आपल्याला सातत्याने दाबलं जातंय. ठीक आहे, त्याचं बोट धरूनच आपण आलेलो आहोत, पण आज मात्र आपण पुरेसे परिपक्व झालेलो आहोत राजकारणामध्ये, आपल्यामध्ये काहीतरी क्षमता आहे, आपल्यावर जर जबाबदारी टाकली तर आपण पण ती जबाबदारी पार पाडू, निदान मला संधी तरी द्या, अशी त्यांची अपेक्षा असेल. पण तसं काही झालेलं दिसलं नाही. उलट त्यांना सातत्याने मागे ठेवलं गेलं, बाजूला ठेवलं गेलं, दुय्यम स्थान दिलं गेलं, अशी त्यांची भावना आहे आणि ती त्यांनी बोलून दाखवली आणि त्या भावनेतूनच त्यांनी शरद पवारांचं बोट सोडलं. आणि आज पहा परिस्थिती काय आहे की त्यांनी नेमकं बोट कोणाचं धरलेलं आहे तर नरेंद्र मोदींचं. आज नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी अजित पवार हे मागे लागलेले आहेत, प्रयत्न करतायत, बोलतायत प्रचारसभांमध्ये की आपल्याला नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचंय. म्हणजे कसा योग आहे पहा की ज्या शरद पवारांचं बोट धरून नरेंद्र मोदी वाटचाल करत होते असं स्वतः नरेंद्र मोदी म्हणतात, ते पंतप्रधान झाले. शरद पवारांना मात्र आज त्याचं दुःख होतंय. पण शरद पवारांचं बोट धरून जे अजित पवार वाटचाल करत राहिले त्यांना शरद पवारांनी जर आपल्या या शिष्याला योग्य स्थान दिलं असतं, योग्य संधी दिली असती तर कदाचित आज अजित पवार वेगळे झाले नसते.
पण आज ते वेगळे झाले आणि त्यांनी नरेंद्र मोदींचं बोट धरलं, कारण त्यांना कळलं की नरेंद्र मोदींचा मार्ग योग्य आहे. आणि का योग्य आहे तर जनतेने तो योग्य ठरवलेला आहे. जनतेने सलग दोन वेळेला त्या व्यक्तीला पंतप्रधान पदावर बसवले आणि वाढत्या मतसंख्येने त्यांना निवडून दिलेलं आहे. मग हे ओळखणं आवश्यक असतं, पण शरद पवारांनी ते ओळखलं नाही वेळच्या वेळी. त्यांना वाटलं आपण दिग्गज आहोत, आपण यांचे गुरु आहोत, आपल्यामुळेच हे पुढे आले, हे काय पुढे जाऊ शकत नाहीत आपल्या, आपण त्यांच्यापेक्षा कधी खाली राहणार नाही, कनिष्ठ होणार नाही आपण. पण आज ते झालेलं आहे. त्यामुळे बदलत्या राजकारणामध्ये आपण भलेही कधी कोणाचे गुरु असू, पण निदान शिष्याची पाठ थोपटणं, त्याने जो मार्ग निवडलेला आहे त्याचं कौतुक करणं आणि प्रसंगी त्याच्यासोबत जाणं किंवा मग निदान त्याला विरोध तरी न करणं, हे तरी करायला पाहिजे. पण तसं केलं गेलं नाही, म्हणून आज ही शरद पवारांवर अवस्था आली असावी, परिस्थिती आली असावी. नरेंद्र मोदींनी जी काही त्यांना उपमा दिली होती गुरुची, त्यातून त्यांना ही वेदना जाणवते आणि आज अजित पवार सुद्धा त्यांच्यासोबत नाहीयेत. म्हणजे महाभारतामध्ये द्रोणाचार्यांनी अर्जुनाला शिकवलं, धनुर्विद्या शिकवली, अत्यंत उत्तमरित्या शिकवली, म्हणजे कौरवांनाही शिकवली, पांडवांनाही शिकवली, पण त्यांना नेमकं कोणाला निवडायचं कळलं नसावं. ते कौरवांसोबत राहिले, अर्जुनाच्या विरोधात लढले, पण जिंकलं कोण शेवटी? अर्जुनाचाच विजय झाला. तेव्हा शरद पवारांचं बोट हे नरेंद्र मोदींनी सोडलं नाही, शरद पवारांनीच बोट सोडलं नरेंद्र मोदींचं, आणि नंतर अजित पवारांचंही बोट सोडून दिलं. आणि त्याच्यामुळे आज त्यांना या क्षणी आधार द्यायला कोणी राहिलेलं नाहीये आणि या अगतिकतेतून ही सगळी विधानं ते करतायत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.